ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत शॉक लागून कामगाराचा मृत्यू, कोल्हापूर रोडवरील टिव्हीएस शोरूममधील घटना. कोल्हापूर रोडवरील छत्रपती शाहू पुतळा परिसरात असलेल्या टिव्हीएस शोरूममध्ये शुक्रवारी सकाळी काम करत असताना शॉक लागून कामगाराचा मृत्यू झाला. रविकुमार बनारसीलाल केसरवानी, वय तेहतीस, राहणार गोकुळ चौक असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
येथील रविकुमार केसरवाणी हा इचलकरंजीतील असला तरी त्याचे कुटुंबीय हे गोकुळ चौकात राहण्यास आहेत. तर छत्रपती शाहू पुतळ्याजवळील ईव्हीएम शोरूममध्ये काम करत रविकुमार हा त्याच ठिकाणी वास्तव्यास होता. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता नेहमीप्रमाणे त्याने शोरूम उघडून कामाला सुरुवात केली. काम करत असतानाच त्याला अचानकपणे विजेचा धक्का बसला आणि तो जमिनीवर कोसळला. तो पडल्याचं पाहून तेथे असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांनी रविकुमार याला तातडीनं इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. याबाबतची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी रुग्णालय आणि घटनास्थळी धाव घेत माहिती जाणून घेतली. रुग्णालय आणि घटनास्थळ या दोन्ही ठिकाणी रविकुमार यांच्या नातेवाईक आणि नागरिकांनी गर्दी केली होती. केसरवाणी हा अविवाहित असून त्याच्या पश्चात आई, दोन भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.